Happy birthday to you. तुम जियो हजारों साल, ये मेरी है.
छत्री वाटपाचा कार्यक्रम होणार आहे.
सरपंच बनल्यापासून मी असं नाही सांगत काय परिपूर्ण कोणीच माणूस नसतो, परंतु आपला सर्वांचा जर आशीर्वाद माझ्या मागे असेल तर नक्कीच दोन गोष्टी चांगल्या करण्याचा सदैव मी प्रयत्न करेन.
हे सर्व मॅनेज करण्यासाठी महत्त्वाची गोष्ट लागते ती पैसे. ते सर्व कसे मॅनेज करतात. हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha YouTube चॅनलवरती. चेहऱ्यावरचा हसा सांगेल तुम्हाला का का मी खुश आहे, का आनंद आहे, कारण का आपण T20 world cup जिंकलोय, भारत आपला चॅम्पियन झाला आहे. तर आणि तुम्ही मॅच बघितली नसाल तर काय फायदा नाही तुमचा, कारण का काय ती बुमराची ओव्हर 30 बॉलात 30 पाहिजे होते, काय ती ओव्हर, काय ती सूर्यकुमार यादवची कॅच, काय ती रोहित शर्माचे कॅप्टन्सी आणि काय ते विराट कोहलीचे 75 रन्स. जाम भारी मॅच झाली, पूर्ण अंगाशी आलेली. काय तुम्ही बघितली नसेल तर मिस केली, जाऊन हायलाईट्स तरी बघून घ्या, जाम भारी मॅच झाली. आणि चला आता ब्लॉग सुरू करूया. आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे 30 ज्येष्ठ नागरिकांचे एकत्र बड्डे आहेत. तेच सर्व आनंदमयी क्षण मी टिपण्यासाठी चाललो आहे आणि तुम्हाला दाखवीन कसे सर्व ज्येष्ठ नागरिक एकत्र येतात, कसे ते मजा करतात आणि कसे सेलिब्रेशन करतात. तर तेच बघण्यासाठी आपण जाणार आहोत ग्रामपंचायतच्या वरती. तर काय मॅच तुम्ही बघितलीत का नाही मला माहिती नाही, कमेंट करून नक्की सांगा का मॅच बघितलीत का नाही. तर चला टाइमपास न करता व्लॉग सुरू करूया. या इंडिया.
सुरुवात करायची आहे केक कापायला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday happy birthday to you. सगळे टाळ्या वाजवा. धन्यवाद. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday ज्येष्ठ नागरिक, हॅपी
पुन्हा एकदा टाळ्या.
गोड असा
हा, पहिला प्रथम जयवंत सावळाराम थळी सदस्य यांनी आपण एक छत्री घ्यायची, त्यासाठी यायचं आहे.
नाश्त्यासाठी केक आणि समोसे.
जयवंत सावळाराम थळी.
सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. छत्र्या आणल्यात सर्वांसाठी.
आणि आता सरपंच साहेब या कार्यक्रमाबद्दल आणि आपल्या ज्या समस्या आहेत त्याचा देखील आपल्या समोर थोडासा उलगडा करतील अशी मी त्यांना विनंती करतोय. धन्यवाद.
धन्यवाद. सन्माननीय व्यासपीठ, ज्येष्ठ नागरिक मंडळ आणि इथे उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक, आज खरं तर मला इथं आपण बोलावलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आभार मानतो, कारण की या अशा कार्यक्रमाला माझी उपस्थिती लाभणं हे मी माझं स्वतःचं भाग्य समजतो, कारण की तुमच्या आज सर्वांचे मला आशीर्वाद लाभले. सरपंच बनल्यापासून मी असं नाही सांगत काय परिपूर्ण कोणीच माणूस नसतो, परंतु आपला सर्वांचा जर आशीर्वाद माझ्या मागे असेल तर नक्कीच दोन गोष्टी चांगल्या करण्याचा सदैव मी प्रयत्न करेन. आणि त्यासाठी वेळोवेळी जो लागणारा मार्गदर्शन आपण मला माझा आपला मुलगा समजावा आणि सतत जर चुकत असेल तर खरंच मार्गदर्शन करा आणि आपल्या ग्रामपंचायतीचं जास्तीत जास्त विकास कसा होईल जास्तीत जास्त सुविधा आपल्या नागरिकांना, आपल्या महिला मंडळांना कसा या ग्रामपंचायतीच्या ज्या योजना येतात त्याचा कसा पुरेपूर फायदा या सर्वसामान्य लोकांना होईल याच्याकडे कटाक्षानं माझं तर मी जेव्हापासून बसलोय तेव्हापासून लक्ष देण्याचा मी प्रयत्न करतोय, परंतु त्यासाठी आपलं मार्गदर्शन आणि आशीर्वादाची खरंच मला गरज आहे. ते सदैव आपण माझ्या पाठीशी ठेवा. आणि ज्या आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या बऱ्याच समस्या आहेत, आपल्याला खरं तर इथपर्यंत चढून यायला लागतं, हे मी माझा म्हणजे त्याबद्दल खरं क्षमा मागतो. आणि आपण प्रयत्न करू की खाली कुठंतरी आपला एखादा हॉल वगैरे होण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू. जी माझ्याकडून जास्तीत जास्त मदत कशी देता येईल मी खरंच त्याच्याकडे प्रयत्न करेन आणि आपण पण मला सहकार्य करावं ही नम्र विनंती. आणि एवढे मी दोन शब्द बोलून माझे शब्द जय हिंद.
तर्फे सरपंच साहेबांनी देखील एक छत्री देण्यात येते. कधी पाऊस आला तर उघडा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद काका,
धन्यवाद.
बोलावला त्याच्यातच.
आभारी.
भेटू.
हा, थोडासा आमचं पण राहिलंय खायचा आणि नंतर मग आपण राहिलेलं वाटून टाकू. हा, आणि आम्ही छत्री घेतल्यानंतर सही करायची आहे. त्या छत्री मिळालीची पोच म्हणजे सही, आणि मग आपली छत्री मिळाल्याची पोच द्यायची आहे. धन्यवाद.
आता आपल्यासमोर आहे सर्व ज्येष्ठ नागरिक संघटनेचे ज्येष्ठ आहेत, तर त्यांना आपण विचारूया छत्री वाटपाची कल्पना त्यांच्या मनात कशी आली आणि ते सर्व मॅनेज कसे करतात. म्हणजे जर हे सर्व मॅनेज करण्यासाठी महत्त्वाची गोष्ट लागते ती पैसे, ते सर्व कसे मॅनेज करतात, त्यांना कोण मदत वगैरे करते, मोलाचा वाटा कोणच्याकडून येतो, ते सर्व आपण त्यांच्या इकडून माहिती करून घेऊया. तर आपल्या कोण अशोक काका सांगणार आहेत.
तर ही संकल्पना ही आम्ही मीटिंग घेतो दर महिन्याला, तिथं आम्हाला एक कल्पना सुचली बाबा आपण हे ज्येष्ठ नागरिकांसाठी हा मंडळ आपण स्थापन केला आहे, तर त्यांना आपण काय देऊ शकतो? कारण आम्ही जे आहेत सर्व ते सर्व रिटायर आहेत. तर आम्ही आमच्या माध्यमातून आम्ही असं ठरवलं, कार्यकारी मंडळांनी प्रत्येकाने कमीत कमी 1000 रुपये आपण काढायचे आणि त्या माध्यमातून आपण जी रक्कम जमा होईल त्याच्यातून आपण आपल्या सभासदांना छत्री वाटप करायचा, अशी आम्हाला संकल्पना सुचली. तर त्यासाठी पहिला मोलाचा वाटा असेल तर आमचे मंडळाचे कार्याध्यक्ष त्यांनी 2000 रुपये देऊन सुरुवात केली आणि असा हा आमचा उपक्रम चालू झाला.
आणि नंतर मग अध्यक्ष
आणि मग तो आता आम्ही आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व सभासदांना बोलवून त्यांचे वाढदिवस पण साजरे केले आणि त्यांना एक गिफ्ट, काहीतरी भेटवस्तू म्हणून आज आम्ही त्यांना दिलेली आहे.
सर्व मिळून पैसे काढून तुम्ही हा कार्य करतो.
सर्व मंडळाने आम्ही
कार्यकारी मंडळ,
आणि आणि ज्याची इच्छा असेल
कार्यकारी मंडळ आणि काही त्यांनी पण दिले.
म्हणजे ज्याचा वाढदिवस असते त्यांनीच द्यायचे काय, म्हणजे कसा ते सर्व मला सांगा.
असं काही नाही. एक मिनिट. आता आम्ही कार्यकारी मंडळाने आता मंडळातल्या जवळजवळ आम्ही 6 ते 7 लोक आज आमचा वाढदिवस होता, तरीसुद्धा आम्ही 500 रुपये आम्ही वाढदिवसासाठी दिले आणि 1000 रुपये आम्ही छत्रीसाठी दिले.
म्हणजे असे दोन्ही ते हे झालं त्याच्यामध्ये.
आणि ज्यांचा कायकांचा जे सदस्य नाही त्याही पण 1,500-1,500 रुपये असे
काही काही मदत
1000 रुपये दिले,
दिले, 200 दिले,
कोणी 200 रुपये पण दिले. तर ज्यांची
कोणी 500 दिले.
कोणी नाही दिले तरी पण त्यांचा पण सत्कार या इथं झालेला आहे. म्हणजे असं काय नाही का कोणाला फोर्स नाही, अपेक्षित असं नाही का दिलेच पाहिजे,
कोणी नाही दिले तरी सुद्धा
स्वखुशीने दिले, स्वखुशीने सगळ्यांनी.
नाही दिले तरी सदस्य आहे म्हणून त्याला त्याचा सत्कार करणं, बड्डे करणं हे आपला मंडळाचं मेन हे आहे उद्दिष्ट.
मंडळाचं पहिलं हे आहे.
आणि ज्यांना आता नवीन जे अजून आपल्यात सामील झालेत नाही ज्येष्ठ, ज्यांना आता तुमच्यासोबत संपर्क साधायचा असेल तर ते कुठं साधावा त्यांनी?
तर आमचा
हे आपला कार्यालय आहे हायस्कूलजवळ घरत साहेबांचं ऑफिस आहे, तिथं त्यांनी सध्या जागा उपलब्ध करून दिली आम्हाला थोडे दिवस बसण्यासाठी.
सध्या टेम्पोररी ऑफिस आहे. हां. हां.
जेव्हा ग्रामपंचायत कुठं आमची जागेची व्यवस्था करेल
आम्हाला हां.
हां,
त्यावेळेला मग आम्ही तो ऑफिस तिथं शिफ्ट करू.
तर आम्ही ऑफिस
हां.
परंतु सध्या तरी आमचं तिथं बसणं असतं, काय कार्य काय मंडळाचं काय काम आहे ते तिथंच आम्ही बघतो आणि
हां. कोणाचे सांगताय काम झाले.
तो आमचा टायमिंग आहे, ऑफिसचा टायमिंग शनिवार रविवार संध्याकाळी 5 वाजता आम्ही तिथे बसतो.
लोकांच्या अडीअडचणी.
हां.
ते जवळजवळ आम्ही 7:30 8पर्यंत प्रत्येक शनिवार रविवार असतो.
बसलेला आहे.
त्याच्यानंतर जर काय आम्हाला वाटलं चला बाबा आज आपण बसूया, काय आपल्याला काय मीटिंग काय महत्त्वाचं बोलायचं आहे, तरी आम्ही त्यासाठी एकमेकाशी संपर्क साधून आम्ही सर्वांना तिथे मंडळाच्या कार्यकारी मंडळाच्या सभासदांना तिथे बोलवतो आणि आमची सभा तिथे घेतो.
काय बोलायचं आहे हां, बरं.
ठीक आहे. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सर्वांना उदंड आयुष्य लाभो, असंच कार्य करत राहा. धन्यवाद. ओके. मिळून मिसळून हे सर्व कार्य करत आहेत. तर तुम्ही देखील म्हणजे 60+ असाल तर किंवा तुमचे वडील आई जर 60+ असेल आणि त्यांना जर इच्छुक असतील ते यांच्यात सामील होणं, तर तुम्ही नक्की सामील होऊ शकता. मी कॉन्टॅक्ट नंबर पण समोर तुम्हाला येत असतील, नक्की कॉन्टॅक्ट करा आणि फॉर्म भरून घ्या. चांगलाच आहे आणि काय काय सुविधासुद्धा भेटतात. नक्की या आणि फॉर्म भरून घ्या. आपले सर्व आहेत. तर चला, कसा वाटला व्लॉग? आणि हां, तुम्ही करताय काय आपल्या मम्मी पप्पाचे बड्डे घरी, कमेंट करून सांगा. आणि बघितलं ना किती आनंद असतोय त्यांना, किती खुश असतात सर्व ना. तर चला, कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असेच आपले चॅनलवरती नवीन नवीन प्रकारचे व्लॉग येत असतात. तर चला, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.